मंडळी, नारळी पौर्णिमा आली आहे, रक्षाबंधन पण आहे, तर त्यासाठीच खास आपण नारळ आणि रवा याचे लाडू कसे करायचे ते आज बघणार आहोत. अतिशय मऊ सॉफ्ट असे हे लाडू होतात, चवीला खूप सुंदर लागतात, तोंडात घातल्या घातल्या लगेच विरघळतील इतके मऊ असे हे लाडू होतात. असे मऊ सुंदर लाडू होण्यासाठी रवा कितपत भाजायचा, पाक कसा करायचा हे सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा पारंपरिक जुन्या रेसिपी साध्या सोप्या पद्धतीने भरपूर टिप्स आणि योग्य प्रमाणासह आम्ही नेहमीच आमच्या चॅनलवर दाखवत असतो. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता याच्यासाठी आपल्याला बारीक रवा लागणार आहे. मी 1 वाटी ओल्या नारळाचा चव घेतला आहे, त्याच्यासाठी 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. रवा बारीक घेतला की तो कसा नारळबरोबर छान मिळून येतो आणि लाडू छान मऊसूत होतात. आता हा रवा मी जरासा कोरडाच भाजून घेते. त्याच्यानंतर यात अर्धी वाटी साजूक तूप घालायचे. साजूक तुपावर आता हा रवा आपण थोडासा भाजून घेऊ. 1-2 मिनिटाकरता रव्याचा जरासा रंग, हलका रंग बदलेसपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं. आणि आता ह्यातच ओल्या नारळाचा चव घालायचा. 1 वाटी ओल्या नारळाचा चव मी वापरलेला आहे. एकाच वाटीने मी रवा नारळ याचे प्रमाण मोजले आहे. आता ओल्या नारळाचा चवसुद्धा मी रव्याबरोबरच भाजून घेणार आहे बरं का. त्याच्यामुळं काय होतं, रवा आणि नारळ छान एकजीव होतात आणि लाडू चांगले मिळून येतात. मिश्रण छान 5 मिनिटाकरता एकदम लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. रव्याचा रंग थोडासा बदलला पाहिजे आणि हे जे आपण रवा भाजतोय तो भाजताना हाताला हलका लागला पाहिजे, इतपत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता एवढं साधारण भाजायला मला 5 ते 7 मिनटं लागली आहेत. बघा, आपला रवा आणि नारळ भाजून झालेला आहे. आता मी तो एका ताटात बाजूला काढून ठेवते आणि पाक करते. आता 2 वाटी रवा आणि 1 वाटी नारळाचा चव याच्यासाठी मी 2 वाटी साखर घेतली. जेवढे साखर घेतली आहे तेवढेच पाणी घालायचे आणि आपल्याला आता ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. त्याच्यासाठी साधारण 8 ते 9 मिनटं आपल्याला हे मिश्रण उकळायला लागेल. आता मी जे प्रमाणात सांगितलं आहे त्याच्यासाठी 8 ते 9 मिनटं पाक करायला लागतील. मिश्रण सतत ढवळत राहायचे आणि चमच्याने बघायचे पाक झालेला आहे की नाही. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. पाक चमच्यात घेऊन अशा प्रकारे आपल्याला चमचा पकडायचा आहे आणि जेव्हा तो पाक खाली पडतो तेव्हा त्याची एक तार आली पाहिजे, इतपत आपल्याला हे मिश्रण उकळायचे आहे. इथं मी चेक करते, अजून तरी आपली इथे एक तार येत नाही आहे, त्यामुळे अजून आपला पाक उकळला पाहिजे.
गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवला आहे आणि हा पाक चांगला उकळून घेत आहे. आपण असं सारखं चेक करायचं, सारखं पाक ढवळत राहायचा. आता आपण पुन्हा बघूया, पाक आहे तो खाली पडतोय आणि त्याला एक तार येते आणि ती तार परत वरती जाते, म्हणजे हा आपला पाक तयार झालेला आहे. बरोबर 10 मिनटं मला हा पाक करायला लागला. आता लगेच यामध्ये आपण भाजून ठेवलेला रवा आणि नारळ याचे मिश्रण घालायचे. गॅस बंद करायचा आणि मिश्रण चांगले ढवळून घ्यायचे. पाकामध्ये भाजलेला रवा, नारळ ह्याचे मिश्रण चांगले एकजीव झाले पाहिजे आणि आपल्याला हे असं मुरवत ठेवायचे आहे. आता मी हे झाकून बाजूला ठेवते. आता साधारण 2.5 तास मला हे मिश्रण मुरायला लागलेलं आहे. ह्यात मी आता वेलची पूड घालून घेते. आता मिश्रण मुरलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, ते अधूनमधून आपल्याला हे सारखं चेक करावं लागतं. आणि मी दाखवते त्याप्रमाणे रवा छान मुरतो, तो जरा कोरडा होतो, तेव्हा समजायचं की आपले लाडू वळायला आले आहेत. आता इथं तुम्ही बघू शकता रवा किती छान मुरलेला आहे, मस्त मऊ असं याचं मिश्रण झालेलं आहे. खूप पण कोरडं आपल्याला होऊन द्यायचं नाही, त्यामुळं जेव्हा आपण रवा पाकात टाकतो तेव्हा थोडा थोडा वेळाने तो चेक करत राहावा आणि मिश्रण ढवळत राहावे. आता मी सगळं मिश्रण छान मोकळं करून घेते. एकदा का पाक परफेक्ट जमला की आपले हे लाडू छान होतात. मिश्रण मुरायला जितका जास्त वेळ घेईल तितके लाडू मऊ आणि चवीला छान होतात. आता असं नाही की तुम्ही हा व्हिडिओ बघितला आणि पाक केला आणि लगेच तो तुम्हाला परफेक्ट जमेल. थोडीशी प्रॅक्टिस तर प्रत्येक गोष्टीला लागतेच, तसे याच्यासाठी सुद्धा. चला आता हे आपलं मिश्रण छान मोकळं करून झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधायला घेऊ. आपल्याला ज्या आकाराचे लाडू हवेत तेवढं साधारण मिश्रण हातामध्ये घ्यायचं, ते छान पहिला घट्ट दाबून घेऊया आणि मग नंतर त्याला लाडवाचा आकार देऊया. आपल्याला आवडतील तसे ड्रायफ्रूट्स, काजू आहे, बदाम आहे, पिस्ता आहे, ते तुम्ही या लाडवाला लावू शकता. लाडू वळतानाच हे ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे, म्हणजे ते लाडूला छान बसून राहतात. चांगलं घट्ट दाबून आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. चला आपला लाडू वळून झाला. आपण आता असेच इतरही लाडू वळून घेऊया. असं मस्त घट्ट दाबून मी ज्या पद्धतीनं दाखवते त्या पद्धतीनं लाडू वळायचे, म्हणजे लाडू छान बांधले जातात. मी जे प्रमाण घेतलं होतं आणि ज्या साईजचे लाडू करते त्याच्यात साधारण 16 ते 17 लाडू झालेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाडूचा साईज कमी जास्त करू शकता. असेच मी इतरही लाडू वळून घेते.
चला, आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. खूप मऊ, सॉफ्ट आणि सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहेत. मी एक लाडू तुम्हाला मोडून दाखवते. बघा किती मऊसूत असा हा लाडू दिसत आहे, किती सॉफ्ट झालेला आहे. चवीला सुद्धा तेवढा सुंदर झाला आहे. तोंडात घातल्या घातल्या लगेच विरघळेल इतका मऊ आणि सॉफ्ट असा हा लाडू झालेला आहे. या नारळी पौर्णिमाच्या निमित्ताने, रक्षाबंधनाच्या निमित्ताने भावाकडे घेऊन जायला, बहिणीकडे घेऊन जायला हे लाडू नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसे झाले. ही रेसिपी आवडली की नाही तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त, सोप्या, साध्या तसेच पारंपरिक रेसिपी, भरपूर टिप्स आणि योग्य प्रमाणासह आम्ही नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.